Another week, another day, another hour since you went away, and so cliche, you didn't say goodbye. I've been waiting for so long, still debating what went wrong. All by myself, you.
शुक्रवारची सकाळ आहे. आज मात्र मी ठरवलं होतं की उठल्यानंतर पहिल्यांदा अगदी स्वतःच आवरायचं. ब्रश, अंघोळ हे सारं उरकूनच किचनमध्ये यायचं. कसं असतं ना आपल्या मनाचं, किती छान आपण अगदी एक्सक्युजेस काढत असतो आणि मनाला समजावत असतो. ॲटलिस्ट मी तरी असं करते. मी काल जो काही व्लॉग शेअर केला म्हणजे या अगोदरचा, त्यामध्ये मी बोलले होते की मी पॉवर योगाचा क्लास जॉईन करणार आहे. म्हणून मग मी आज ना उठले पहाटे, स्वतःचं आवरलं आणि स्वयंपाकाला लागले. म्हटलं चला आजचाच दिवस आहे आपल्याकडे, आज आपण आराम करूया, आज कोणताही एक्सरसाइज <laughs> नाही करायचा. उद्या शनिवार 1 तारीख, उद्यापासून आपण करणारच आहोत. म्हणूनच अगदी निवांत आजची सकाळ होती माझी. छान अशी देवाची गाणी लावून मी स्वयंपाकाला सुरुवात केली. स्वयंपाकामध्ये मी बनवते सोया चंक्स आणि मार्केटमध्ये आता ताजे मटार मिळत आहेत, तर मटार घालूनची भाजी आणि उपमा. उपमा करण्याचं रिझन असं की भाजीसाठी जे काही मी चिरणार होते, कांदा, टोमॅटो आणि मटार, हे तिन्ही पण मी उपमाला वापरू शकते. म्हणून म्हटलं चला आज आपण ना थोडासा अजून शॉर्टकट मारूया आणि एकदमच चॉपिंग करून ब्रेकफास्ट पण यामधूनच बनवूया. म्हणूनच उपमा बनवला. आणि तसंही उपमा आठवड्यातून एकदाच असतो, जास्त वेळा खाल्ला जात नाही आमच्याकडे, मनापासून आवडत नाही, मलाही नाही आवडत, बाकीच्यांचं काय घेऊन बसता. काय होतं माहिती आहे का की शुक्रवारी सकाळीच अगदी विकेंडचं फिलिंग यायला चालू होतं. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये शनिवार रविवारी जितका आनंद होत नाही ना, तितका आनंद शुक्रवारी होत असतो. ज्या कंपन्यांना शनिवार रविवारी सुट्टी असते ना, त्या कित्येक साऱ्या कंपन्यांमध्ये शुक्रवारी दुपारनंतर मला असं वाटतं 80% लोकं तरी काम करत नसतील. चला वीकेंड सुरू झाला म्हणून अगदी शुक्रवारची दुपार अशीच निवांत घालवतात. तसंच काहीसं मी ठरवले आज. मीही आज दुपारनंतर काही काम करणार नाही आहे, अगदी निवांत घालवणार आहे. हे सगळं मला वाटतंय ते मी बोलली आहे बरं का, नाहीतर जे खरंच प्रामाणिकपणे काम करतात त्यांनी जर का हा व्हिडिओ पाहिला तर त्यांना वाईट वाटू शकतं, म्हणून सांगते हां, इतकं काही वाईट नका वाटून घेऊ. असतं असं काही काही कंपन्यांमध्ये, मी जे काही पाहिलं आहे ना त्यावरूनच मी बोलते आहे. तर आज असं झालं की माझी हाऊस हेल्पर आली नाही, अचानक तिला बरं वाटत नव्हतं म्हणून तिने फोन केला की मी येणार नाही.
A better you.
एक दिवस जर का हाऊस हेल्पर आली नाही, मेड आली नाही, तर मी लगेच फरशी नाही पुसत. काही नाही होत, घरात माझ्या कोणीही लहान नाही आहे, फरशी नाही खराब होत, उद्या ती येऊन पुसेलच. हां, पण भांडी मात्र धुवून घेते, कारण मग खूप भांड्याचा पसारा पडतो. तर मी झाडलोट करून घेतलं आणि मस्तपैकी TV लावला. ठरवलं होतं की चला एक छानसा मूवी बघायचा. आणि बघा, मी TV लावायला आणि आजच मला कळालं की नेटफ्लिक्सवरती पुष्पा 2 आला आहे आणि आम्ही ना हा मूवी टॉकीजला पाहिला नव्हता. काय खुशी झाली म्हणून मला सांगू. चला म्हटलं सगळ्या ज्या काही भाज्या निवडायच्या बाकी आहेत ना फ्रीजमध्ये, त्या आज सगळ्या निवडून होणार, कारण पुष्पा 2 बघत बघतच आज सगळी दुपार घालवायची, सगळी कामं करायची. हां,
I've been waiting for so long, still debating what went wrong.
संध्याकाळचे 5 वाजता आहेत, चहा करायचा बिलकुल मूड नाही आहे. म्हटलं चला मी आणि प्रितीश आम्हा दोघांसाठी फ्रूट्स चिरावे. तर हे बघा, हळदी कुंकामध्ये मला हे मिळालेलं होतं ॲपल कटर. सॉरी ईश्वरी, पहिल्याच अटेम्पमध्ये हे ॲपल कटर माझ्याकडून तुटलेलं आहे. मी बहुतेक याला जास्त जोर लावला की काय माहिती नाही, <laughs> बट याची अवस्था ही अशी काहीशी झाली होती. कसं बसं ते कटर जे काही तुटलं होतं त्याचे ब्लेड्स मी या ॲपलमधून बाहेर काढले, कारण माहिती आहे तुम्हाला हे ॲपल टाकून नाही देऊ शकत मी. किती महाग झालेत ना सध्या, 200 आणि 250 रुपये केजीचे ॲपल हे. चला शेवटी सुरीनंच काम केलेलं आहे. मी आणि प्रितीश दोघांनी मिळून मस्त फ्रूट्स एन्जॉय केले आणि त्यानंतर पुन्हा मी लसूण सोलायला घेतला आहे. ही अशी कामं ना TV बघत बघत, की आवडीचा एखादा कार्यक्रम, मूवी बघत कधी झाली हे समजतसुद्धा नाही, हो की नाही?
Your total fantasy. You go out and get it.
हा गावचा देशी अगदी गावरान लसूण आहे, लाल कलरचा. काय याला मस्त सुगंध असतो माहिती आहे, चव पण भाज्यांना खूप छान येते. हा ना मला माझ्या जुन्या सोसायटीतील माझी एक मैत्रीण सुनीताताई यांनी दिला आहे. अगदी खूप दिवसांनी मला हा लसूण मिळाला गावचा, मस्त वाटलं, बरं वाटलं. नॉनव्हेज तर खूप टेस्टी होतं अशा लसणांमुळे. आणि आपल्या बायकांचं कसं असतं हो, एखादा मूवी निवांत बघावा म्हटलं ना तरी आपल्या मनाला चैन नसते, काम दिसत असतं आपल्याला. जॉब करणारी असो, वर्क फ्रॉम होम असो किंवा ऑफिसला जाणारी असो, जरी तिने सगळ्या कामाला बाई लावलेली असेल तरीसुद्धा मॅनेज करणं, प्रत्येक बायको रोज येत आहेत की नाही हे टेन्शन असतंच ना बाईच्या डोक्यावर. तितकंसं मला असं वाटतं पुरुषांना नसतं टेन्शन. हां, आता माझे आहो करतात मला मदत.
With all these things I'm going through.
हे बघ, ही साडी आहे काय,
हं.
हा तर ब्लाऊज होईलच ना.
हो हो.
हा एक ब्लाऊज आहे. मी विचार करते, हा याच्यावरचा नाही आहे, बट मी विचार करते की याच्यावर कोणता घालायचा, कारण मी याच्यावरती ब्लॅक स्लीवलेस यूज करते आणि आज मला स्लीवलेस घालायचं नाही आहे, म्हणून मी ना काहीतरी ऑड असं कॉम्बिनेशन करायचा प्रयत्न करते की कसं दिसते बघूया. आणि हा खणाचा ब्लाऊज आहे माझा, खणाच्या साडीचा. तर मी असा विचार करते की हा खणाचा ब्लाऊज या साडीवर घालावा का, कसं वाटेल?
चांगलं वाटेल.
चांगलं वाटेल.
खूपच वेगळं वेगळं होतंय का?
नाही नाही नाही.
ठीक आहे, जरी वेगळं झालं ना तरी पण बघूया की कसं दिसते हे घातल्यानंतर, नाहीतर मग चेंज असू दे, काय होतं त्याला मिसमॅच, पण हम करायचो फॅशन. चला आज मला ना हा ब्लाऊज घालायचा मूड आहे आणि त्याच्यासोबत ही साडी, चला ट्राय करून बघूया. 2019 साली जेव्हा खणाच्या साड्यांचा ट्रेंड होता ना, तेव्हा घेतलेली साडी आणि त्याच्यावरचा तो ब्लाऊज आता घालायला घेतला तर बसतोय कुठे, बसतच नव्हता. उसवायची वेळ आलेली आहे. चला वेट कमी केलंच पाहिजे. हे असं काहीसं कॉम्बिनेशन दिसतंय, पण मला असं वाटतंय छान दिसतंय. तुम्ही सांगा हां कसं दिसतंय. या मेकअप प्रोडक्टचं जर का इन्व्हेन्शन झालंच नसतं तर काय झालं असतं ना आमच्यासारख्यांचं. पिंपल्स झाकले गेलेत म्हणून म्हणतीये. तसंही जे काही मेडिसिन सुरू केलेत ना मी, जी काही ट्रीटमेंट, त्याने फास्ट फेड होत आहेत हे डाग. लिप बाम लावले <laughs> फक्त, अजून लिपस्टिक लावायची आहे आणि महत्त्वाचे टिकली, मंगळसूत्र, इयरिंग चेंज करायचे. चला आवरून घेते, खिचडी भात करायचा आहे. आहो खुडबुड खुडबुड करतायत किचनमध्ये. चलो, या इयरिंग्ज आहेत ना या सेटवरचे आहेत आणि या झुमकी आहेत ज्या दुसरी आहेत, बट परफेक्ट मॅच होत आहे कलर. असं वाटतं की हे ठेवावं. कन्फ्यूज आहे की आता कोणतं छान दिसतंय. चला आहोंना विचारते. आहो, या दोन्ही इयरिंग्सपैकी कोणत्या इयरिंग छान दिसतात? उजव्या बाजूची ही वाली, ही याच्यावरची आहे, या सेटवरचीच आहे आणि या दुसरी आहेत, बट झुमकी पण छान दिसते बघ ना.
मला जे छान दिसतं ते मी बोलणार ना, मी माझं परिवर्तन कसं करू शकतो?
बर, मला हे आवडलं होतं, बट ठीक आहे, आता तुम्हाला हे आवडले तर हेच ठेवते.
धन्यवाद.
जरा असं खाली पाहिजे.
अगं बघ ना,
हां नाही, अजून थोडं का बास झालं,
बस झालं काय?
ओके. नाही रे, तर मला असं घट्टच वाटतंय अजून.
नाही
थोडंसं खाली घे ना.
जाऊ दे.
तुम्ही पाहिलं की दुपारी पुष्पा 2 बघत बघत खूप सारी कामं केली मी. केवढ्या साऱ्या वाटाण्याच्या शेंगा सोलल्या, लसूण सोलला आणि बाकीची रोजची तर आपली असतातच कपडे घड्या घालून ठेवणं वगैरे. <laughs> त्यानंतर स्वयंपाक म्हटलं आज ना जरा कंटाळा करावा, छानपैकी साडी नेसून तयार व्हावं. कालसुद्धा ड्रेसच होता.
घ्यायला आलीस व्हय?
क्रेडिट नाही घेत, थोडा वेळ आहे, 5 मिनिटं करते ना.
जा मग, मी जातो का? जाऊ का?
हा हो, पाणी <laughs> पाणी गरम करून द्या की.
बाकी सगळं मी करतो.
कल्पना यायला थोडासा वेळ आहे म्हणून म्हटलं स्वयंपाक करू लागते. याचा आवाजच इतका आहे ना, जुन्या काळातले स्टोव असतात ना, स्टोवर स्वयंपाक केल्याचं फिलिंग येतं यार. एवढे पैसे खर्च करून या चिमणीला. तुम्ही यात मसाला कोणता घातलाय का?
सगळं घातलंय, फक्त मीठ टाक.
कोणता मसाला घातलाय? बिर्याणीचा?
मी टाकलेत माझ्या पद्धतीने मसाला.
तुमच्या पद्धतीने म्हणजे कोणते सांगा की.
मी नाही सांगणार आहे.
<laughs> बिर्याणीचं तर नक्कीच नाहीये, कारण याचा जो काही सुगंध आहे तो वेगळा येतोय.
किचन किचन किंग टाकलाय.
सकाळच्या चपात्या शिल्लक होत्या, मग त्याच्यासोबत हाफ फ्राय किचन किंग टाकलाय का?
सगळीकडे असतो ना.
हे बघा,
चला आता मला डिस्टर्ब करू नका.
ही भाजी सकाळची एवढी सारी शिल्लक आहे. हाफ फ्राय बनवून घेतले सोबत आणि या दोन चपात्या गरम करून घेतलेत.
चांगलं.
आणि आता हा एवढा भात कोण खाणार?
उद्या पण खाईल.
नाही, हा
प्रीती, प्रीती, पटकन उठ, तिथलं ते कप वगैरे ठेव आणि जेवायला घे.
पुष्पाने आज श्रीवल्लीसाठी खिचडी भात बनवलेला आहे. चलो, प्रियाचा कॉल येतोय, चला आता हे असंच टाकून जाते, आल्यानंतर बघते या सगळ्याकडं.
मी आणि कल्पना आता प्रियाच्या घरी आलो आहे तिला घेण्यासाठी, कारण इतर मैत्रिणींकडे हळदी कुंकू आहे, तिथे जायचं आहे. पण त्या अगोदर तिने माझं हळदी कुंकू केलं आहे इकडे, कारण तिचं ज्या दिवशी हळदी कुंकू होतं त्या दिवशी मला येता आलं नव्हतं तिच्याकडे.
So long, still debating what went
नवरा आणि बायको दोघांनी वेगवेगळ्या पायऱ्यांवर असून चालत नाही. दोघांनी एकमेकांना पूरक असावं.
ऐकलात श्री स्वामी समर्थ महाराज काय सांगतायत? नवरा बायकोंनी एकमेकांना पूरक असावं. पाहिलं ना, अहो मला मदत करतात, पण काही जणींना किंवा काही जणांना माझ्या व्हिडिओमधून मी हे जे काही दाखवते अगदी रिअल लाईफ आमचं नाही आवडत. जे काही अहो मला मदत करतात ते बहुतेक खटकतंय काही जणांना. हे असं मी का म्हणतीये तर स्वतःहून नाही, तर अशी मला एक कमेंट आली होती. आता मी तितकं त्यांना महत्त्व नाही देणार त्यांचं नाव इथे घेऊन. जर का ते व्हिडिओ माझा बघत असतील तर त्यांना नक्कीच कळालं असेल. अशा निगेटिव्ह कमेंट्सना माझ्या चॅनलवर तर अजिबात स्थान नाही, मी डिलीट करून टाकली ती. असो, ही अत्तरदाणी बघा किती सुंदर आहे. प्रियानी दुबईवरून आणली आहे. मी तिला तेच म्हणत होते, अगं मीही दुबई फिरून आले पण मला नाही कशी दिसली ही अत्तरदाणी. प्रियालाही एकच मुलगा आहे, तर तिला चिडवायचं सुरू आहे की चल तुला एक ना मुलगी होऊ दे आता. तर तिच्या या सासूबाई आहेत, हसतायत आम्हा तिघींचा हा गोंधळ बघून.
ईश्वरी, ईश्वरी हळू हळू, मी घेतीये, मी घेतीये. प्रिया, ए प्रियांका, कोणाचं हळदी कुंकू आहे नक्की? हा श्यामल, हाय हाय. ए ईश्वरी बाजूला हो, त्यांना तिला पण दिसू दे.
ए गप ग, शुभ शुभ बोल जरा. काही तू ओढशील धरून.
ते काम तुम्ही नाही करायचं. ते काम तुम्ही करत कसं होणार?
माझ्या सोसायटीतील प्रियांका उबाळे हिच्या घरी हळदी कुंकवासाठी मी आली आहे आणि बघा तिने किती सुंदर ही सजावट केली आहे. खूप प्रसन्न वाटत होतं अगदीच. खूप सुंदर घर आहे हिचंसुद्धा आणि ती किती छान नटली आहे बघा. नटायची भारी हौस आहे तिला आणि सगळं अगदी व्यवस्थित असतं. बघतच राहावं असं हे सारं डेकोरेशन आणि हळदी कुंकवाचा प्रोग्राम होता तिचा. आणि विदाऊट फोटो तर आपला कुठलाच कार्यक्रम होत नाही, बरोबर की नाही? काहींना फोटो काढायचे असतात तर माझ्यासारखीला व्हिडिओ बनवायचा असतो. हे बघा, साईड बाय साईड दोन्ही सुरू आहे इकडे. आणि यानंतर आता पुन्हा अजून एका ठिकाणी हळदी कुंकू आहे, तिकडंही जायचं आहे आपल्याला. आता आम्ही आलो आहोत भालेकर ताईंच्या घरी. या शिक्षिका आहेत. हळदी कुंकवासाठी बोलावण्यासाठी त्यांनी मेसेज काय दिला होता माहिती आहे? की तुमच्याच रूपात साक्षात लक्ष्मी आज माझ्या घरी हळदी कुंकवासाठी येणार आहे. वा. चला, हळदी कुंकू तर झालं, पण घरातली कामं काही संपत नाही आहेत. म्हणजे असं असतं ना या कामांचं, कितीही करत राहा ती चालूच राहतात. दुपारी जे काही कपडे मी काढून घड्या घालून ठेवले होते ना मूवी बघत बघत, तसेच होते ॲज it is ते सोफ्यावरती. आल्यानंतर लावून घेते मी. आणि पसारा तर तुम्ही किचन ओट्यावरचा पाहिलाच होता.
सगळ्यांना कंटाळवाणं वाटणारे काम की दिवसाच्या शेवटी ओटा आवरणं. आज तर भांडीसुद्धा पडली आहेत. कालच मी तुम्हाला म्हटलं की भांड्याचा लोड नसला तर बरे वाटतं, पण आज पुन्हा भांड्याचा लोड आहे कारण कविता आलीच नाही. ठीक आहे, आता नाही घासणार आहे, पण मी बिलकुल नाही घासणार आहे, मी तसंच ठेवून देणार आहे, ओटा आवरणार आहे. आणि पुष्पा सुरू आहे, आहोंनी सुरू केलं आहे माझ्या पाठून, त्यामुळं मी पुढं गेली आहे बघत, आता ते पाठी आहेत तर ते कवर करायचं सुरू आहे त्यांचं. त्यानंतर मग उरलेला पाठ आम्ही बघणार आणि अशा पद्धतीने आमचा आज वीकेंड करणार. चला, याच पॉझिटिव्ह नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करूया. उद्या भेटेन एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye, take care.